नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट असा anda masala किंवा Anda Tawa Masala कसा बनवायचा. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. परफेक्ट हॉटेल स्टाईल हा Anda Tawa Masala तयार होतो फक्त 10 मिनिटात. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. anda masala बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतले. सगळ्यात आधी आपल्याला छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी इथं 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्यात, 1.5 इंच आलं, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला थोडंसं मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. काढून घेऊया आणि लगेचच त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान पिकलेला असा त्याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथं टोमॅटोची प्युरी बनवून तयार आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं एक पळी तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अगदी पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, थोडंसं लाल तिखट, साधारणपणे पाव चमचाच लाल तिखट घेतलेला आहे. त्याचबरोबर आपला थोडासा घरगुती मसाला किंवा थोडासा चिकन मसाला वापरला तरी चालेल. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता हे चांगले मसाले परतून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला आता उकडलेली अंडी घालायची आहेत. तर इथं मी 6 अंडी अशा पद्धतीने याचे काप करून घेतलेले आहेत. 6 अंडी उकडून याचे असे उभे काप केलेले आहेत. आता ही सगळी अंडी आपल्याला या मसाल्यामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. यामुळे आपल्या अंड्या मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आलटून पालटून या मसाल्यामध्ये ही अंडी व्यवस्थित कोट करून छान फ्राय करून घ्यायची आहेत. तर एका बाजूने एखाद 2 मिनिटं फ्राय झाल्यानंतर पलटी करून पुन्हा दुसऱ्या बाजूने आपल्याला ही सगळी अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. तर इथं आलटून पालटून दोन्ही बाजूने मसाल्यामध्ये अंडी छान अशी फ्राय झालेली आहेत. लगेचच काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं मी 3 पळ्या तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की जाईल अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आणि आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे मी चांगले बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा चांगला आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथं हलक्याशा सोनेरी रंगावर चांगला कांदा परतलाय. आता यामध्ये आपल्याला वाटण घालायचंय. आपण मगाशी जे आलं, लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरीचं वाटण केलेलं होतं ते वाटणही आपल्याला यामध्ये घालून चांगलं 2-3 मिनिटं परतून घ्यायचंय.
तर अशा पद्धतीनं इथं आपलं वाटण चांगलं परतून झालंय. आता यामध्ये लगेचच आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे आणि टोमॅटो प्युरी घातल्यानंतरही 2-3 मिनिटं पुन्हा छान परतून घ्यायचं, जेणेकरून याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. तर इथं वाटण आणि टोमॅटो प्युरी चांगली तेल सुटेपर्यंत परतून झाले. आता यामध्ये आपल्याला सगळे पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी घेतलेला आहे अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर आणि पाव चमचा हळद. हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालून चांगले तेल सुटेपर्यंत 2-3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही घरी जो घरगुती कांदा लसूण मसाला वापरतो तो घातला तरी चालेल, त्याने देखील अंडा तवा मसाल्याला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथं मी जवळजवळ पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. अंडा तवा मसाला बनवतोय त्यामुळे तो दाटसरच असतो, जास्त पाणी घालायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला फ्राय केलेली अंडी टाकायची आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि एक 10 मिनटं आपल्याला हा अंडा मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. 10 ते 12 मिनटं अंडा मसाला शिजल्यानंतर बघू शकता याला व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे, मस्त रंग आलाय आणि इथं आपला झटपट असा अंडा मसाला किंवा अंडा तवा मसाला बनवून तयार आहे. तर या पद्धतीनं एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. लगेचच गरमागरम सर्व करूया. भात, भाकरी, चपाती, रोटी, नान कशासोबतही हा अप्रतिम लागतो. अगदी 10 मिनिटात तयार होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल Vaishali Bagal Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.